नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना, दिव्यांग योजना, विधवा महिला पेन्शन योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी अतिशय आनंदाची आहे, महत्वाची आहे. कारण आता उरले फक्त अठ्ठेचाळीस तासात आणि त्यानंतर लाभार्थ्यांना मिळणार एक खुश खबर. तर मित्रांनो, नेमकी बातमी काय आहे तर जाणून घेऊया सविस्तर. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर बघा मित्रांनो, आता आपली प्रतीक्षा संपलेली आहे आणि लवकरच आता आपल्या खात्यावर संजय गांधी निराधार योजनेचे जे काही पैसे आहेत ते जमा होणार आहे. आजची तीन ऑगस्ट तारीख आहे आणि उरले फक्त दोन दिवस. या दोन दिवसामध्ये म्हणजे येत्या अठ्ठेचाळीस तासामध्ये आपल्या खात्यावर संजय गांधी निराधार योजनेचे जे काही पैसे आहे, पेन्शन आहे, तर ते जमा होणार आहे. आणि या संदर्भातील जी आर सुद्धा आलेला आहे आणि या जी आर मध्ये नमूद पण केलेलं आहे. चौदा जुलैचा हा जी आर आहे आणि हे पैसे वर्ग करण्या अगोदरच गव्हर्नमेंटने एस बी आय कडे चौदा जुलैच्या जी आर नुसार या हप्त्याचे सगळे पैसे एस बी आय कडे वर्ग केलेले आहेत. त्यामुळे आता आपली चिंता मिटलेली आहे. आपल्या खात्यावर येत्या अठ्ठेचाळीस तासामध्ये लगेच संजय गांधी निराधार योजनेचे पैसे जमा होणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, हे पैसे सलग तीन दिवस येणार आहे. बऱ्याच जणांना असं वाटतंय की बाबा पाच ऑगस्ट ही तारीख सांगितल्यानंतर पाच ऑगस्टलाच आमच्या खात्यावर पैसे जमा व्हावे, परंतु असं होताना दिसत नाही. टेक्निकल इश्यूमुळे कधी कधी हे पैसे पाच ऑगस्टला जमा होऊ शकतात, सहा ऑगस्टला किंवा सात ऑगस्टला, म्हणजे सलग तीन दिवस आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होतात. त्यामुळे चिंता करू नका, काळजी करू नका. फक्त आता आपल्याला दोन दिवसाची कळ काढावी लागणार आहे, तर त्यानंतर आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे. तर मित्रांनो, अनेक जणांचा प्रश्न आहे, कॉमेंट्स करून विचारतात की आता आम्हाला ऑगस्टचा जो काही पेन्शन आहे तो तो पंधराशे रुपये मिळणार की पंचवीसशे रुपये मिळणार. अर्थात मित्रांनो, एक हजार रुपयाची वाढ झालेली आहे दिव्यांग बांधवांच्या पेन्शनमध्ये, परंतु इतर निराधार बांधवांच्या वाढीबाबत शासनाने कुठेही अजून भाष्य केलेलं नाही. त्यामुळे नेमकं सध्या तरी पेन्शन आपल्याला ही ऑगस्टमध्ये पंधराशेच मिळणार आहे, म्हणजे पाच ऑगस्टला पंधराशेच रुपये मिळणार आहे. त्याचबरोबर दिव्यांग बांधवांना सुद्धा पंधराशे रुपयेच ही पेन्शन सध्या तरी मिळणार आहे. आणि वाढी संदर्भातील तरतूद जी आहे तर ती जी आरच्या माध्यमातून येणार आहे असं विश्वसनीय सूत्रांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे या संदर्भातील जी आर आल्यानंतर आपल्याला लगेच कळवलं जाईल.
की जी आर आल्यानंतर त्याचा इफेक्ट कधीपासून होणार आहे, म्हणजे कोणत्या महिन्यापासून शासन आपल्याला वाढीव अनुदान देणार आहे. तर त्यामुळे सध्या तरी आता आपल्याला पंधराशे रुपयेच ऑगस्टमध्ये म्हणजे पाच ऑगस्ट पासून मिळणार आहे आणि अडीच हजार रुपयाची जर आपण वाट बघत असाल तर त्यासाठी आता आपल्याला थोडा वेट करावं लागेल, वाट बघावी लागेल, कारण हे पैसे आपल्याला ऑक्टोबरमध्ये मिळू शकतात. तर मित्रांनो, त्यानंतर अतिशय महत्त्वाची अशी एक गोष्ट समोर आलेली आहे किंवा बातमी समोर आलेली आहे की पाच ऑगस्टला महसूल खात्याचे जे काही कर्मचारी आहे ते अगदी आपल्या घरी येणार आहे. तर बऱ्याच लाभार्थ्यांचं काय झालेलं आहे की त्यांचं जे काही अनुदान आहे तर ते अनुदान रखडलेलं आहे मागील पाच ते सात महिन्यापासून आणि त्यासाठी एक प्रमुख कारण समोर आलेलं आहे आणि ते प्रमुख कारण म्हणजे बऱ्याच लाभार्थ्यांचं डीबीटी झालेलं नाही. तर हे कारण समोर आलेलं आहे. म्हणून शासनाने निर्णय घेतलेला आहे की महसूल सप्ताह दरम्यान म्हणजे पाच ऑगस्टला तहसील कार्यालयातील संजय गांधी निराधार योजनेचे जे काही कर्मचारी आहे तर ते आपल्या तालुक्याअंतर्गत येणारे जेवढे काही गाव आहे तर तेवढ्या गावामध्ये जातील आणि संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना, दिव्यांग योजना, विधवा महिला तर यांच्यासाठी ज्या काही योजना सुरू आहे तर त्याची माहिती पण देणार आहे आणि ज्यांचं डीबीटी बाकी असणार आहे तर त्यांचं डीबीटी पण करून देणार आहे आणि त्यांच्याकडे लिस्ट पण असणार आहे की कोणत्या लाभार्थ्यांचं डीबीटी अजून बाकी आहे. त्यामुळे आपल्याला चिंता करायची गरज नाही की ज्या ज्या लाभार्थ्यांचं डीबीटी होईल त्यांना मागील जे काही पेन्शन आहे त्यांचं उर्वरित राहिलेलं पेन्शन ते टप्प्याटप्प्याने त्यांच्या खात्यावर जमा केलं जाणार आहे. आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की आम्ही लाभार्थ्यांचं डीबीटी करून घेऊ आणि त्यांच्या खात्यावर अनुदानाचं वाटप सुद्धा करू. तर अशा प्रकारचं स्टेटमेंट त्यांनी केलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला बघावं लागेल की पाच तारखेला नेमकं काय काय होणार आहे. परंतु एवढं मात्र निश्चित आपल्या खात्यावर जो काही ऑगस्ट पेन्शन आहे तर ते पेन्शन आता जमा होणार आहे. पाच, सहा, सात तीन दिवस हे पेन्शन आपल्या खात्यावर जमा होईल. त्यामुळे आपल्याला रक्षाबंधनाचा जो काही सण आहे तर तो आनंदाने साजरा करता येईल. आणि दुसरी गोष्ट, पाच ऑगस्टला आपल्या घरी तहसील कर्मचारी येणार आहे. त्यामुळे पाच ऑगस्टला कुठेच जाऊ नका. बरेच निराधार बांधवांचं काय होतंय की त्यांना तहसील कार्यालयापर्यंत जाता येत नाही, कारण तहसील कार्यालय बरचसं दूर असते त्यांच्या गावापासून. त्याचबरोबर त्यांना एस टीचा प्रवासही सहन होत नाही किंवा ते प्रवासही करू शकत नाही. त्यामुळे अनेक लाभार्थ्यांचं हे डीबीटी रखडलेलं आहे. त्यामुळे मित्रांनो, पाच तारखेला घरून कुठे जाऊ नका. पाच तारखेला तहसील कार्यालयाचे कर्मचारी येतील, आपलं डीबीटी करून देतील, हयातीचा जो दाखल्याचा इश्यू आहे तो सुद्धा क्लिअर करतील आणि आपल्या खात्यावर अनुदान वाटप सुद्धा करतील, अशी माहिती समोर आलेली आहे. त्यामुळे निश्चितच ही माहिती आपल्यासाठी आनंदाची आहे, खुशखबर आहे.
त्यानंतर प्रश्न असा येतो की निराधार बांधवांना जे काही वाढीव पेन्शन आहे ते कधी मिळू शकणार आहे? तर या संदर्भात मित्रांनो लवकरच घोषणा होणार आहे. ज्याप्रमाणे दिव्यांग बांधवांना हे पेन्शन एक हजार रुपये वाढून मिळालेलं आहे, त्याचबरोबर संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना, विधवा पेन्शन योजना किंवा इंदिरा गांधी वृद्ध पेन्शन योजना या अंतर्गत येणाऱ्या सगळ्या समाज घटकांना लवकरच हे वाढीव पेन्शन मिळवून देण्यासंदर्भात शासन कार्यवाही करणार आहे, असं विश्वसनीय सूत्रांकडून आपल्याला माहिती पण मिळालेली आहे. त्यामुळे मित्रांनो आता चिंता करू नका. फक्त हे सगळं वाढीव पेन्शन आपल्याला केव्हा मिळणार आहे तर बघा, ऑक्टोबरच्या शेवटी शेवटी आणि नोव्हेंबरच्या सुरुवातीला किंवा पंधरा नोव्हेंबर पर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहे. म्हणजे यामध्ये जिल्हा परिषद, महानगरपालिका, ग्रामपंचायत, पंचायत समित्या यांच्या निवडणुका आहे. तर या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपल्या खात्यावर जे काही वाढीव पेन्शन आहे ते सुद्धा मिळणार आहे. त्यामुळे अगदी चिंता करू नका, काळजी करू नका, आपल्याला शंभर टक्के वाढीव पेन्शन मिळणार आहे. कारण महागाई प्रचंड वाढलेली आहे, त्यामुळे शासनाच्या हालचाली सुरू आहे आणि लवकरच आपल्याला या वाढीव पेन्शन संदर्भातील सुद्धा गुड न्यूज मिळणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारची एक महत्वाची अपडेट संजय गांधी निराधार योजनेसंदर्भात आलेली होती आणि आता येत्या अठ्ठेचाळीस तासामध्ये आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे पेन्शन जमा होणार आहे. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.